भारतीय जनता पक्षानं 27 मार्चला लोकसभा उमेदवारांची आपली 7वी यादी जाहीर केली. या यादीत महाराष्ट्रातले उमेदवार किती होते? तर फक्त एक. पण महाराष्ट्रातल्या या एका उमेदवाराचं नाव जाहीर झाल्यानंतर राज्यात काय काय घडलं? तर एक पक्षप्रवेश, एका नेत्याची जाहीर नाराजी आणि दुसऱ्या नेत्याचा बंडखोरीचा इशारा. ही उमेदवारी होती अमरावतीमधून नवनीत राणा यांची. त्यांच्या उमेदवारीनंतर प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडूंनी नाराजी बोलून दाखवली. शिंदे गटाच्या अभिजित अडसुळांनी बंडखोरीचा इशारा दिला आणि या सगळ्यात नवनीत राणांनी भाजपमध्ये प्रवेश केला, आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा देऊन. हा राजीनामा नवनीत राणांनी सोपवला त्यांचे पती आणि युवा स्वाभिमानी पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आमदार रवी राणा यांच्याकडे. या सगळ्यात भाजपकडून आणखी एक उमेदवारी नक्की झाल्याची चर्चा आहे, रत्नागिरी सिंधुदुर्गमधून नारायण राणे यांची. नारायण राणेंच्या नावाआधी कडवट शिवसैनिक, आमदार, विरोधी पक्षनेते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, भाजपचे नेते, राज्यसभा खासदार, केंद्रीय मंत्री ही पदं येतात. तसंच आणखी एक पद येतं, संस्थापक महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष. थोडक्यात राणे आणि राणा भाजपच्या या दोन्ही नेत्यांमध्ये काही गोष्टी कॉमन आहेत. स्वतःचा पक्ष, पक्षाच्या नावात असलेला स्वाभिमान शब्द आणि नंतर भाजपची धरलेली वाट. राणांच्या आणि राणेंच्या पक्षांचा इतिहास, ताकद आणि भाजपमधल्या विलिनीकरणाचा विषय नेमका काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आधी बोलूयात सध्या चर्चेत असलेल्या नवनीत राणांच्या पक्षाबद्दल. नवनीत राणा या अगदी भाजपकडून उमेदवारी जाहीर होईपर्यंत राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पार्टी या पक्षाच्या राष्ट्रीय महिला कार्याध्यक्ष म्हणून कार्यरत होत्या. हा राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष स्थापन केला रवी राणा यांनी. आता रवी राणा यांचा इतिहास पाहायचा झाला तर ते राष्ट्रवादीच्या संजय खोडके यांच्या जवळचे समजले जायचे. 2009 मध्ये संजय खोडके यांच्या पत्नी सुलभा खोडके पुन्हा बडनेऱ्याच्या आमदार होतील असं बोललं जात होतं. पण रवी राणांनी खोडकेंना धक्का देत अपक्ष उमेदवार म्हणून बडनेरातून विधानसभा निवडणूक लढवली आणि 17,000च्या लीडनं बाजी मारली. त्यानंतर साधारण 2009-10 मध्ये त्यांनी राष्ट्रीय युवा स्वाभिमान पार्टीची प्रादेशिक पक्ष म्हणून नोंदणी केली. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, महिला अध्यक्ष अशी कार्यकारिणीही नेमली. त्यानंतर रवी राणा 2014 आणि 2019लाही आमदार म्हणून निवडून आले. तर 2019ला त्यांच्या पत्नी नवनीत राणा खासदार झाल्या. आता इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रवी राणा प्रत्येक वेळी निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणूनच उतरले. त्यांनी कधीच युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली नाही. नवनीत राणा 2014ला लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर उभ्या राहिल्या, तर 2019ला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवली.
मग या सगळ्यात त्यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची भूमिका काय? तर या पक्षाच्या जोरावर राणा दाम्पत्यानं नेटवर्क आणि बार्गेनिंग पॉवर दोन्हीही तयार केलं. निवडणुकांच्या व्यतिरिक्त मतदारसंघात ऍक्टिव्ह राहण्यासाठी त्यांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून कार्यक्रम घेणं सुरू ठेवलं. मग ते गरजेच्या वस्तूंचं वाटप असेल किंवा अगदी अमरावतीमध्ये सेलिब्रिटी आणि नेत्यांच्या उपस्थितीत होणारी dahihandi असेल, राणा दाम्पत्य सगळे कार्यक्रम युवा स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातूनच घेत आला आहे. सोबतच अमरावतीच्या महानगरपालिका निवडणुका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्येही युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार रिंगणात उतरले. 2017च्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये या YSP पार्टीनं 62 उमेदवार दिले होते. मात्र त्यातल्या 3 उमेदवारांनाच विजय मिळवता आला. पण भातकुली नगरपंचायतीवर आपलं वर्चस्व कायम ठेवण्यात राणांच्या पक्षानं यश मिळवलं होतं. अमरावतीच्या बाहेरही त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली असली तरी त्यांच्या पक्षाची ताकद अमरावती शहर आणि बडनेरा मतदारसंघाच्या बाहेर नसल्याचं सांगण्यात येतं. 2019च्या लोकसभा निवडणुकांवेळी नवनीत राणांनी राष्ट्रवादीची साथ सोडणार नाही असं जाहीरपणे सांगितल्याचं स्थानिक पत्रकार सांगतात. पण त्यानंतर काहीच महिन्यात नवनीत राणा आणि रवी राणा यांनी भाजपशी जवळीक वाढवली. मागच्या 5 वर्षात राणा दाम्पत्य आणि भाजप हे समीकरण जुळून आलं. त्यामुळे नवनीत राणांना भाजपकडून अमरावतीची उमेदवारी मिळेल याची चर्चा रंगली. पण याच वेळेस आणखी एका चर्चेला बळ मिळालं. ती चर्चा होती राणा त्यांचा युवा स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन करतील. अमरावतीमधले ज्येष्ठ पत्रकार सांगतात की 2019 नंतर युवा स्वाभिमान पक्ष पूर्णपणे भाजपमय झाला. राणांनी हनुमान चालिसाच्या मुद्द्यावर जी भूमिका घेतली त्यामुळं पक्षातले अल्पसंख्याक नेते पक्षाला सोडून गेले, ज्यामुळं युवा स्वाभिमान पक्षाचं स्वतंत्र अस्तित्व उरलंय का असा प्रश्न विचारण्यात येत होता. म्हणूनच पक्षाच्या भाजपमध्ये विलिनीकरणाच्या चर्चांनी जोर धरला होता. पण रवी राणांनी सावध भूमिका घेत फक्त नवनीत राणा यांचाच भाजप प्रवेश घडवून आणला. त्यांनी आपल्या युवा स्वाभिमान पक्षाचं अस्तित्व ठेवलं असलं तरी यामागे विधानसभेच्या उमेदवारीसाठी हातचा राखण्याचा आणि बार्गेनिंग पॉवर वाढवण्याचा प्लॅन असल्याचं बोललं जातंय. म्हणूनच चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत झालेल्या प्रवेशावेळी नवनीत राणांच्या गळ्यात भाजपचं उपरण असलं तरी रवी राणा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या युवा स्वाभिमान पक्षाचं उपरणच गळ्यात ठेवत सावध पावलं उचलली. त्यांचा युवा स्वाभिमान पक्ष अजून तरी स्वतंत्र असला तरी राणांच्या पक्षाची भूमिका मात्र भाजप पूरक आहे. हे झालं राणांचं. आता बोलू नारायण राणेंबद्दल. शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर नारायण राणेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, मात्र तिथं त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा पूर्ण झाल्या नाहीत. मग 2017मध्ये राणेंनी काँग्रेस सोडायचं ठरवलं. सत्ताधारी भाजपसोबत त्यांची वाढलेली जवळीकही चर्चेचा विषय ठरलेली. पण राणेंनी 1 ऑक्टोबर 2017ला स्वतःच्या महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष या नव्या पक्षाची घोषणा केली. देऊ शब्द तो पुरा करू असं त्यांच्या पक्षाचं ब्रीदवाक्यही ठरलं.
काहीच दिवसात पक्ष NDA मध्येही सामील झाला. मार्च 2018 मध्ये राणेंना भाजपकडून राज्यसभेची संधी देण्यात आली. त्यानंतर एप्रिल 2018 मध्ये कणकवलीच्या नगरपंचायत निवडणुकीत राणेंच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षानं एक हाती सत्ता मिळवली. साहजिकच राणेंचा बालेकिल्ला असलेल्या कणकवलीत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षानं आपली ताकद राखली. त्यानंतर राणेंनी पक्ष लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्रपणे पूर्ण ताकद लावून लढवेल असं सांगितलं. निवडणूक आयोगानं त्यांना बादली हे चिन्हही दिलं. सगळ्या महाराष्ट्रात राणेंच्या पक्षाची चर्चा झाली, पण लोकसभा निवडणुकीला राणेंच्या स्वाभिमान पक्षानं एकच उमेदवार दिला, तो म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामधून राणेंचे पुत्र निलेश राणे. या निवडणुकीत निलेश राणेंना 2,79,000 मतं मिळाली. शिवसेनेच्या विनायक राऊत यांनी 1,78,000 मतांच्या फरकानं त्यांचा पराभव केला. त्यानंतर राणेंनी मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्येही आपली ताकद निर्माण करण्याची आखणी केली होती, मात्र ते शक्य झालं नाही. 2019च्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा जवळ आल्या तसं राणे काय भूमिका घेतात, किती उमेदवार उभे करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं. नारायण राणेंनी स्वतःचा पक्ष काढला, ते भाजपकडून राज्यसभेवर गेले, पण त्यांचे पुत्र नितेश राणे काँग्रेसच्या तिकिटावर कणकवलीचे आमदार होते. निवडणुकांच्या तोंडावर त्यांनी काँग्रेसचा राजीनामा दिला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. नितेश राणेंचा प्रवेश झाला, त्यांना कणकवलीमधून भाजपनं उमेदवारीही जाहीर केली, पण नितेश राणेंचा प्रवेश भाजप कार्यालयात झाला. त्यांच्या प्रवेशाला फक्त भाजपचे जिल्हाध्यक्ष उपस्थित होते. इतर ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत प्रवेश होत असताना नितेश राणेंच्या प्रवेशाकडे दुर्लक्ष करण्यात आलं का, त्यांना डावलण्यात आलं का, अशी ही चर्चा रंगली. अशातच नारायण राणेंच्या भाजप प्रवेशाचं गणित ठरत नव्हतं. आपल्या पक्षप्रवेशाला वर्ष दीड वर्ष का लागलं हे भाजपलाच विचारा, असं वक्तव्यही राणेंनी माध्यमांशी बोलताना केलं होतं. मग त्यांचा प्रवेश अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होईल अशी चर्चा असताना फक्त फडणवीसांच्या उपस्थितीत राणेंनी 15 ऑक्टोबर 2019ला भाजपमध्ये प्रवेश केला आणि कणकवलीत ताकद असलेला त्यांचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्षही भाजपमध्ये विलीन झाला. साहजिकच विधानसभेला पूर्ण ताकद लावून स्वतंत्रपणे उभं राहण्याची राणेंची महत्वाकांक्षा अपूर्णच राहील. या प्रवेशानंतर नारायण राणेंना जुलै 2021 मध्ये केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलं, तर आता त्यांना लोकसभेसाठी संधी मिळण्याची शक्यता आहे. पूर्ण राणे परिवारच पक्ष स्थापनेनंतर 2च वर्षात भाजपमध्ये आल्यानं महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाला विशेष यश मिळालं नाही असं सांगितलं जातं. थोडक्यात काय तर एका बाजूला रवी राणांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या माध्यमातून एका बाजूला युती आघाड्यांचं बेरजेचं राजकारण सुरू ठेवलं आणि दुसऱ्या बाजूला ग्राउंडवर स्वतंत्र लढत स्वतःची ताकद राखून ठेवली. पण सध्याच्या राजकीय समीकरणांमध्ये युवा स्वाभिमान पक्ष विलीन न होता भाजपशी पूर्णपणे जवळीक साधून आहे, तर नारायण राणेंचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष लोकसभेची एक निवडणूक आणि एक उमेदवार ही समीकरणं साधून झाल्यानंतर भाजपमध्येच विलीन झाल्याचं चित्र स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, राणा असतील किंवा राणे यांना स्वतंत्र पक्षाच्या माध्यमातून राजकारण का नाही करता आलं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.